मनावरचा ताण वाढल्यानं चेहरा विद्रूप व्हायला लागतो. दैनंदिन जीवनामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्याकडनं आणि आपल्या हातून चुकायला लागतात. जीवन नीरस बनायला लागतं आणि आपण निरुत्साही व्हायला लागतो. असं काय घडतं जीवनामध्ये की आपल्याकडनं सकारात्मक गोष्टींना साद घातल्या जात नाही. जेव्हा दुःख आपण झेलण्यासाठी कमजोर होतो, आपल्या दैनंदिन जीवनातलं दुःख आपल्याला झेलता येत नाही, त्याचा सामना करता येत नाही, तेव्हा आपण हतबल व्हायला लागतो आणि तेव्हाच आपण निराशेच्या गर्तेत सुद्धा उतरायला लागतो. पण हे दुःख म्हणजे काय हो? बहिर्गत जगतातील एक कफल्लक गोष्ट म्हणजे दुःख आहे. अनेक बाबतीतलं ते दुःख असू शकतं. दैनंदिन जीवनामध्ये घडणाऱ्या कफल्लक गोष्टीनं जर आपण दुःखी होत राहू तर मला वाटतं की आपण जीवनाच्या योग्य वळणावर अजून आलेलोच नाही. जर आपण साधारण गोष्टीनं जर दुःखी होत असू तर मात्र मग आपण कुठेतरी वाट चुकलेले वाटसरू होऊन जातो आणि ती वाट निश्चितच आपल्याला एका निराशेच्या दिशेनं घेऊन जाते. पण हा जर अंतर्गत अंतर्मनाला अंतरामध्ये उतरून जर प्रश्न विचारला तर दुःख हे आपल्याला अंतराच्या गाभ्यामध्ये, आपल्या अंतरी, आपल्या अंतःकरणामध्ये, अंतर्मनामध्ये जर आपण डोकावलो तर दुःख ही संकल्पना, दुःख ही गोष्ट किंवा दुःख हा शब्द आपल्या अंतःपटलावर, आपल्या अंतःकरणावर आणि आपल्या अंतर्गत जीवनावर कुठेच दिसत नाही, कुठेच खेळताना विव्हळताना दिसणार नाही, कुठेच ते आवेग, तो उद्वेग आपल्या अंतर्मनामध्ये कुठेच दिसणार नाही. दुःख ही पूर्णतः या बहिर्गत जगतातील एक कफल्लक गोष्ट आहे, तर आनंद ही आपल्या अंतर्गत जगतातील एक असाधारण असं एक त्या गोष्टीला गवसणी घालणं मला वाटतं फार सुंदर स्वप्न जगल्यासारखं, फार सुंदर आयुष्य जगल्यासारखं आणि एका नव्या आयुष्याला सुरुवात केल्यासारखी ती अंतर्मनातील, ती आपल्या अंतर्गत जगतातील एक फार मोठी संकल्पना आणि फार मोठा ऊर्जेचा स्रोत आहे. त्याला जर आपण गवसणी घातली तर आपल्या दैनंदिन जीवनातील अडचणी, दुःख आपण तात्काळ बाजूला करू शकतो. पण आपण एवढे भ्रमिष्ट होऊन जातो, आपण एवढे आंधळे होऊन जातो या दुःखामुळं की या गोष्टीकडं बघण्याचा डोळसपणा आपल्याला मरेपर्यंत येत नाही आणि शेवटी त्याच अवस्थेत आपण अखेरचा श्वास घेतो आणि या जगाचा निरोप घेऊन निघून जातो. पण आपलं पूर्ण क्षमतेनं आयुष्य जगतोच कुठं? जर पूर्ण क्षमतेनं आयुष्य आपण जगायला लागलो तर अंतर्मनाला जे प्रश्न पडतात ते अंतर्मनामध्ये जाऊनच, त्या मनाला मनावर विसावूनच आपल्याला त्या प्रश्नाची उत्तरं शोधल्या जाऊ शकतात. पण अंतर्मनामध्ये उतरायचं कधी आणि अंतर्मनामध्ये उतरण्यासाठी आमच्याकडे वेळ कुठे आहे? त्या वेळेचं आपल्याला कुठेतरी नियोजन करावं लागणार आणि दिवसातला 24 तासातला काही वेळ तरी या अंतर्मनाला द्यावा लागेल, या आतमध्ये आपल्याला उतरावं लागेल, तर आणि तरच आपलं आयुष्य सुंदर होऊ शकतं. आपण वेगळ्या दिशेनं पादाक्रांत होऊ शकतो, आपल्यामध्ये वेगळा आत्मविश्वास निर्माण होऊ शकतो, आपल्या चेहऱ्यावरती एक वेगळं तेज निर्माण होऊ शकतं. पण हे आपल्याला कफल्लक दुःख या अंतर्मनाला चिकटूच देत नाही. जे या कार्यामध्ये यशस्वी होतात ते या अंतर्मनाला चिकटतात आणि या दाही दिशा उजळून टाकतात. आपलं आयुष्य पूर्ण सुगंधानं या ठिकाणी उजळून टाकतात आणि एका एका नव्या दिशेला जीवन जगण्याच्या ते सुरुवात करतात आणि इतरांसाठी प्रेरणा स्रोत होतात. He Vishwa Chaitanyaache या चॅनलला आपण नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.